प्रामाणिक।
जय सेवालाल। म अतरा मोटो माणस छेनी की लाखे बाई करोड भाषा करे। नानक्या आणि साधा माणूस छू। फक्त समाजवास जीव तोडावच। दिवणा इलेक्शन रखवो सोलापूर लोक बेठे असत। गणघान पटकेस म्हणून। 28,000 गोरमाटी मतदान छ दक्षिण सोलापुरे माई। आणि पडे कतरास पण शे भरत आणि 11,000। पैसा खर्च के आकडा के होता तब हासे लग जाए। 400 रुपया वास मार भाई आत्महत्या कीदोस। कतरा पिसा वास? 400 रुपया वास मार भाई आत्महत्या कीदोस। वो भाईरो म नानक्या बेटा छु। तमार वास आज लाखों रुपया खर्च करे भाषा का कररो छु? पण तम भी मार वो भाई नाई मरे न चाय करन कररो छु। मार पिसा झाडे लागे कोनी। काल मार ऑफिसे माई आरक्षण विषय पर बैठक मीटिंग येती, रात 9:30 वाजता दी समोसा आणि दी जिलेबी खान घर जान सुतरो छु म। कारण का मार भाई नाई परत तम आत्महत्या न करे चाय। एक ये आरक्षणाचे विषय छ हरिभाऊ, हिरालाल भ्या किंवा ये पहिला दी लाईने, ती लाईने बेटे जकोण लोक मत बेटो, म वाते करो जकोण नाही। आपणेन आरक्षण गरज छेनी। आपण समाजेर जीवे पर, धंदे माई, एर पर, ओर नाम लेन, एर नाम लेन करतानी आपण लाखो करोड रुपया कमामले छा, आपण स्टेबल वेगे छा। मा आनंदनगर तांडे माईती आतानी पुणा मुंबई ठिकाणी मार गाडी, घर, फ्लॅट, से गोच। आरक्षण गरज, खरं गरज केन छ, जे तांडेम बेटे जको। जे तांडेम बेटे जको लोकून आरक्षण। अति घाई वाटे लगा बस, अति घाई। सवार लोक के, ये भोसड़ीवाळ चार लोक, चार पाच भाई वाळ, माफ करो मन। ये भोसड़ीवाळ चार पाच लोक भेटाय, हमार समाज सत्यानाश करना के कना आपण सवार बुमडी मारिये। सवार बुमडी मारिये आपणे नाय पर, कत्त जाय वत लोक चेपलू काढन, बूट काढन आपण मारिये, वसो आपण करेन चन चाय, मन हाई वाटच। आणि ई बी वात खर छ। पौरादेवीर महाराज लोक, तम बेटे जकोण मार नेतागण, जो आय कोणती वो भी, येनूर शिवाय ई आरक्षण मोर्चा शक्य छ काई? शक्य छेनी। तम जर भले बोलेवाळा मार लोक केरेच, हम काढा, तिसरा करा, चौथा करा, शक्य छेनी। पौरागड, आत बेटे जकोण लोक, हरिभाऊ पण लाखो संख्या माई मोर्चा काढ मलेच जना। संदेश भ्यासरीक लोक काढ मलेच, मार रविकांत भ्यासरीक काढ मलेच, हमार राष्ट्रीय बंजारा परिषद हम सदस्य छा, actually founder member छा मन, रमेश, हमार पंडित भाऊ आमने बोल करें करो, पंडित भाऊ केरो, म कोनी बोलू, वात तमच बोल के। से मोर्चान से आंदोलन काढ मलेच। शक्य छ काई? शक्य छेनी। नेतृत्व तम केरे छो नी, मराठा समाजेर नेतृत्व एकत्र काय गो? 2 मिनिट संपव से भूक लागली। मराठा समाजेर नेतृत्व एकत्र काय गो? कारण वनुकन पिसावाळा घण छ।
घण पिसावाळ छ। आणि वनु वनु माई आपण जत्रा छ नी, आपण काहीच छेनी। वनु वनु माई भले भले स्ट्रांग हात खेचो। 90% सहकार क्षेत्र आज भी मराठा समाज हातेम छ। तरी वो एकजुटी मरोज जागा आंग का किदे, कारण वनु कन घण लोक छ। आपण कन लोक कम छ जेती चालरोच, म जाऊं काई आंग, तू जाऊं काई आंग, म काय, लोक कम छ, लिमिटेड छ, जिल्हा पुरती मज नेता, तालुका पुरती मज नेता, काई छेनी। भिया, एक विनंती छ, बारीक बारीक नियोजन छ ये गोष्टी माई, आंगड्या केजू संघर्ष योद्धान सोबत लेतानी, येनुन सेन सोबत लेन लागो आपण जेरशा केनी, महाराजेन बी टाळतो आयेनी आपणेन। तम आता कुरे बस मालम छ काई, हवा मार, ये फुगा है बसी, से हाई मोटो फुगा हवा मार भरना रेस। कोईतर कोईतर पिन काढन तसे पिन मार मार हवा काढ रेस। अत्ती बाहेर जाव तुम, ये मारे चार माणस तमेन भांडस। वत्ती पर जाव तुम, वो मारे चार माणस मन भांडस। अत्ती पर तो महाराजेन 10 लोक भांडस। याचा अर्थ हाई छे की आपण से वाईट छा, सेज आच छ। वाईट कोनी छे, सेज आच छ। फक्त यार नियोजन करेचा आहे। सचिन माध्यमाती अब हम वॉर रूम तयार करेचा एक 10 चीजा पर। जर तम समजा हरिभाऊ विषय काय मांडरोच, हरिभाऊ की मांग ले जायरो, ओर भाषण कुणसो महत्वाचं वत ले जारो, रविकांत भिया भाषण अतरा भारी कररेस, ओर भाषण कुणसे लोकून पोचायरो, अब तम छो तमार भाषण कते ले जारो, काई डेटा, वो डेटा कत पोचा, ई बनाणो घणो गरजेर छ। वो सचिन माध्यमाती हम बनायचा, तम सब लोगों गाइडेंस करो कि वॉर रूम माईती कुणसो मटेरियल आंग लेरो, केन लुटेरो, नेतृत्व और मनोज जगारा के आंग काय, कारण वो पब्लिसिटी वतरा म्हणून वॉर रूम माईती हुईच। आज 15 लाख मोबाईल डेटा मार्कन संदेश सचिन काढून लायच। 15 लाख डेटा गोरमाटीरो छ। आज आपण वॉर रूम तयार है तो एक क्लिके माई हरिभाऊ सरीको माणस, रवि भ्या सरीको माणस, मार सरीको माणस, तमार सरीको माणस, ये सामान्य कार्यकर्ता छे, मालम भी छे यूट्यूब, फेसबुक के मालम, म्हणून 15 लाख गोरमाटी मोबाईल आपण पोहोचवू शकायचा। इथे वॉर रूम इम्पॉर्टंट छ। दुसरं सगळ्यात महत्वाचं, फायनान्स खर्च करो, काय करो, वो आपण काहीच नाही छे। केरेजू खर्च करे शिवाय ही गोष्टी सक्सेस येवाळ छेनी। जबाबदारी दो। आणि संजय भाऊ नाम रकाडे, हरिभाऊ नाम रकाडे, हीरालाल नाम रकाडे, रविकांत नाम रकाडे, मन नाम रकाडे, ती येवाळ छेनी। जो हमार नंदू भ्या केजू, एक ठराविक माणसेन तू समाज नेतृत्व करच नी, तू अतरा पिसा the, condition घालो। कंडिशन घालतानी ये गोष्टी येऊ शकच। दुसरी सगळ्यात महत्वाचं नाही, मीडिया, कोण मीडियाना आपण मॅनेज करो? ये चीजा पर उपकार पकडो किंवा आपण समाजेर पब्लिक मीडियावर काई करेस माणूस काय पब्लिक देखतानी आरेस। वो मोर्चा समगो, सोलापूर जिल्हा मोर्चा समगो, सोलापूर जिल्हा नंतर ना एकदा मीडियावर बातमी आई, नंतर मीडियावर बातमी आई ताई मॅनेज करावं कोई छे। पुणा जिल्हा हमारा मोर्चा है, नंतर रमेश भाऊ बातमी आई। रवि भाऊ तमार समोर एकदा मोर्चा बातमी आई, एकदा बातमी आई। आज डिबेट जना बेसस फक्त हरिभाऊ आणि संजय भ्या बेसस आणि काही लोक बेसस, संदेश भ्या बेसस। डिबेट मा असो प्रॉब्लेम असो आंगरो एक दाबाळ केंच मग देखते रोजो सेन। कनाई कनाई मनच वाटस टीव्ही माध्यम मालू काय काही बोलले डिबेट। काय बोलरच आपणे बी कळेन चायचे। काय भ्या निलेश भ्या काय कसं, हा, बंजारा समाज लय वैभवशाली होता, मग आरक्षण कशाला पाहिजे तुम्हाला?
सिंधू संस्कृती पासून आरक्षण कशाला पाहिजे मग? काय? जेती से लोकून छोडन चालेवाळ छेनी। जर केनी वाटरो नो की म समाज नेतृत्व करू शकतो, म आज सेवाभायार सोबत काम करू बा, मन जर निगेटिव्ह वाटे लागो तो म हाई करी मारशे को माणस आज बिजापूर बरसे हम बेटे की धंदो ठीक छ आपणो। कशान ठालो मातेन ताप करन बेटे। 2 वर्ष पुन्हा ती मी गंधूर येतोच नाही समाजात। कशान मातेन ताप करन लोक गंधू डगर जाय येते। हमार शिक लोक वैताग जाय निलेश भैया। आणि हमार शिक लोक गंधू डगर तो वोती प्रॉब्लेम काय नुकसान समाजेरो वेळोच, हमार शिक लोक वेळोच नाही। येती महाराज येनून किंवा येनून तर तमार शिक लोक टाळन उपयोग छे। सेन हात जोडून विनंती, प्लीज। ही तळमळेर आणि शेवट लढाई। मन तमेन परत रिपीट करू छु, मन तमेन आरक्षण गरज छेनी। येनुरो नुकसान वेगो तो ये सवार किये संतोष पवार तो आज रोज तांडे तो देखू छु मग। वत चाल्यावर छेनी, मारकन डिफेंडर छ, मारकन मर्सिडीज छ, मारकन BMW छ, वो देखाव छे, ये चपलूर हात घाले मारो गाडी नहीं सर। की तम आगा पडा करता पुन्हा लोकन बलाय ते, तमार मुळे ये वेस केतानी। ते घणो बोलना को आंग भूक लागली, जेवण थंड झालं, चिकन काय मटन केमलोस रमेश, काय केमलोस को मालूम छे। भाऊ, हरिभाऊ, हात जोडून विनंती फक्त, प्लीज। 16 तारखेन काहीतरी अजी मार नाही, 16 तारखेन काहीतरी महाराज मोर्चा।
17 तारीख, 17 तारीख। ओरी बैठक सर।
हा, तो भाऊ हात जोडून विनंती छ, 16 तारखेन महाराज लोक बैठक राहणार। वो महाराज तमार बगे काय बोले, तम उनो वगैरे काय बोले, वैयक्तिक विषय छ। तम घणो मोटो नेतृत्व छो भाऊ, तम घणो मोटो नेतृत्व छो। म नवीन येतो भाऊ जना तम सोलापूर आये ते, हमार भिया बेटो छो, नगेश्वर भिया। आणि म हरिभाऊन देखेवास म 14 किलोमीटर सायकल चलान आयो छू। वो नेतृत्व। तमार बाई बातून बेटो जो पण हीरालाल राठोड, साधा माणस छे। वात म बोल रो छु नी, ओर कृपा छ, आशीर्वाद छ। घण माणस घडायचं असली। तर तम छोटा नेतृत्व छे भाऊ, तम कोणी काई केना केन तम समगे, तम समकावा माणस छे। तम अमर रेवाळो आणि ई अमर रेज वाळ छे तम। हात जोडून विनंती छ भाऊ, हात जोडून विनंती छ, प्लीज। महाराज लोकूर बैठक काय निर्णय वच म्हणून देखा। भाऊ, उन्होंने भी मार काने पर मैसेज आया की वो भी के संतोष, हम कोई नेतृत्व करेवाळ छेनी। वो काई तरी लिस्ट काढेवाळ छ, ओम भी तम बेटो। आणि भाऊ, येती ये जाय काय प्रॉब्लेम देखो, हा भाऊ। अब आपण आज 16 तारखे, आज आपण 12 तारखे बैठक रखाना के, 16 तारखे महाराज लोक बैठक की भाऊ, 19 तारखे पुसू बैठक रखाना के, कोण रखाणो मालूम छे? काय? ये तीन तिगाड काम बिगाडे जाय भाऊ, आणि काय जाय मालूम छे काय भाऊ? शेर समिती, शेर अध्यक्ष, शेर अतरा नुकसान वे आपणो, अतरा नुकसान वे, सवार लोक भाटा मारी आपणे। तो हात जोडून विनंती छ भाऊ, फक्त 17 तारीख तक पोस्टपोन करो। आणि म केजो कोण, म आज एक वात तमेन शब्द कूचू, जर तमार शेर महाराज लोक, हरिभाऊ शेर संघटना जर तमार शेर एकमत वेगी, आज संतोष पवार तेन पुनार वडीती, म पुनारो एक हमार कुटुंब छ, पुनार हम तेलंगाणा, आंध्रा, कर्नाटक, विदर्भ लोक हमारो एक कुटुंब छ, वो कुटुंब एक जिम्मेदार सदस्य केतानी म आज शब्द दूचू, हमार पुनार वडीती 5-25 लाख रुपया ये मोर्चान मळे, 1000 गाडी शब्द रे, 1000 गाडी।
मुंबई मोर्चा काढो, की मार एकले कोनी। आता पुणा लोक आपला ताकद छ, भाऊ आत बेटे जकोण एक एक पुणार लोक खाईन ना, जे बाहर फॉर्च्युनर, इंडिवर, डिफेंडर अशी गाडी उभी रहीस। ते हम ये छा, तम हमेन आदेश दो फक्त। फक्त तम एकजुटेन आदेश दो, नाहीतर तम एक के तो हम से पुणार लोक तटस्थ भूमिका रिये, जर एकजूट न हुए तो। आणि हात जोडून विनंती भाऊ, 17 तारीख फक्त पोस्टपोन करो। धन्यवाद, जय सेवालाल।